आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे पंतप्रधान मोदींना जीवे मारण्याची धमकी देण्यात आलेली आहे. महिलेला या प्रकरणी ताब्यात घेण्यात आलेला आहे. मुंबई पोलिसांच्या नियंत्रण कक्षात फोन आल्याची माहिती समोर येते. पंतप्रधान Narendra Modi ंना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. मुंबई पोलीस मुख्य नियंत्रण कक्षाला धमकीचा फोन आल्याची माहिती आहे. तर पंतप्रधान Narendra Modi ंना जीवे मारण्याचा प्लॅन झाला असल्याचा महिला कॉलरने दावा केला होता. धमकीचा फोन येताच मुंबई पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला. पोलिसांनी या प्रकरणी फोन करणाऱ्या महिलेला ताब्यात घेतलेला आहे. शीतल चव्हाण असं या फोन करणाऱ्या महिलेचं नाव असल्याची माहिती समोर येते. तर महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापनेच्या हालचाली सुरू असतानाच पंतप्रधान Narendra Modi यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याची माहिती समोर आली आहे. पंतप्रधान मोदींना जीवे मारण्याची धमकी देण्यात आलेली आहे. महिलेला या प्रकरणी ताब्यात घेतलंय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, आपण बघू शकतो पंतप्रधान Narendra Modi यांना मारण्याची धमकी जी आहे ती आलेली आहे.
जी
मुंबई पोलीस मुख्य नियंत्रण कक्षाला धमकीचा कॉल जो आहे तो आला होता आणि याबद्दलची जेव्हा अधिक चौकशी केली पोलीस, सर्व पोलीस यंत्रणा अलर्ट मोडवर गेले तेव्हा त्यांनी Amboli police station Amboli Amboli police station अंतर्गत असलेल्या शीतल चव्हाण यांना अटक करण्यात आली होती.
जी
शीतल चव्हाण या सध्या पोलिसांच्या ताब्यात आहेत.
जी
अधिकचा तपास जो आहे तो सुरू आहे, पण प्राथमिक अशी माहिती मिळत आहे की तिची कोणतीही तशी पार्श्वभूमी जी आहे ती नाही आहे, पण काही संशयास्पद देखील त्यांना आढळलेले नाही आहे.
जी
काही तिच्या कुटुंबातल्या समस्या होत्या आणि त्या दरम्यान हा तिने रागाच्या भरात जाऊन फोन केला होता, पण मात्र अधिकची चौकशी जी आहे सुरू आहे, पूर्ण कुटुंबाची चौकशी सुरू आहे.
जी
पंतप्रधान Narendra Modi यांना जीवे मारण्याची धमकी तिच्याकडनं देण्यात आली होती, मात्र याच्या याच्यामध्ये अजून पुढे काही आढळत नसल्या कारणाने तिची सुटका देखील आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत होऊ शकते आहे.
जी जी जी
प्रज्ञा.
जी धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.